Hi friends, welcome back to my channel. तर इथे तुम्ही आमचा बाप्पा बघू शकता आणि इथे सकाळची ना दिवाबत्ती करत होते मी. अं, त्यासोबत बघता बघता बघू शकता तुम्ही, बाप्पाचा तिसरा दिवस आहे आजचा. इतके पटकन दिवस जात आहेत की काही समजतच नाही आहे बाप्पा आले कसे आणि बाप्पांचं जायचा दिवस पण जवळ येत आहे. आणि जसं जसं बाप्पा जायचा दिवस जवळ येते तसं तसं <laughs> म्हणजे वेगळंच वाटायला लागतो. आणि मग इथे ना मी याला रुजूलला सांगत होते, आपण आरती करू, आपण आरती करू, पण त्याला ना तिथे जे घंटी असते तीच वाजवण्यामध्ये जास्त इंटरेस्ट होता. तो माझा इथे काय ऐकायला <laughs> रेडीच नव्हता. मग अ, यांनाच पकडायला लागली, कारण त्यांना फोन येत होते ऑफिसमधून. ते म्हटलं आपण करूया, पण तो नाही, त्याला सांगत पण होते, पण त्याला असं वाटत होतं की मी हे जर केलं तर घंटी को <laughs> कसं करायचं मग. तर त्याने काय माझं ऐकलंच नाही. आणि इथे मग त्याच्यानंतर आम्ही आरती वगैरे करून घेतली. थोडंसं याच्या इथं फोटो काढत होते मी, ते पण त्याला काही नाही, तो आपल्याच मस्तीत असते. मग त्याच्यानंतर आम्ही ना पटकन इथे आरती वगैरे करून घेतली.
विघ्नाची पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव जय मंगलमूर्ती. रत्न खचित ग्लोरी तुमरा, चंदनाची उटी कुंकुम केसर, हिरे जडित मुख शोभतो बरा, रुणझुणती नूपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती.
दर्शन मात्रे मन
जय देव जय देव. लंबोदर पीतांबर फणीवर वंदना, सरळ तोंड वक्र तुंड त्रिनयना, दास रामाचा वाट पाहे सदना, संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवराची. एकदंत
दयावंत चार भुजाधारी, माथे सिंदूर सोहे मूसे की सवारी, माथे सिंदूर सोहे मूसे की सवारी.
जय गणेश जय गणेश जय गणेश देवा, माता जकी पार्वती पिता महादेवा.
पान
चढे फल चढे और चढे मेवा, पान चढे फूल चढे और चढे मेवा, का भोग लगे संत करे सेवा, लड्डुअन का भोग लगे संत करे सेवा.
लड्डुअन
जय गणेश जय गणेश जय गणेश देवा, माता जकी पार्वती पिता महादेवा.
अंधन को
आँख देत कोढ़न को काया, अंधन को आँख देत कोढ़न को काया, बांझन को पुत्र देत निर्धन को माया, बांझन को पुत्र देत
आणि रोज छान छान वेगळ्या वेगळ्या आरत्या करायला मजा पण येते, छान पण वाटते. तर आज थोडी वेगळी आरती केली होती आम्ही दुसरी. मग इथे त्याच्यानंतर मी किचनमध्ये आली. आधीच मी नाश्ता बनवून घेतला होता. मम्मीनं चिवडा घेऊन आली होती, त्यांना चिवड्यासोबत उसळ खायची खूप इच्छा होती. तर इथे आज मी वाटाण्याचा उसळ आणि भात केला होता, म्हणजे जेवणात आम्हाला होऊन जाईल. आणि यांना उसळ चिवडा खायचा होता, ते उसळ चिवडा खाऊन घेतील असं. तर मग यांचं तिथे प्लेट बनवत होती मी, कारण यांना ऑफिसला निघायचं होतं. तर हे बोलले मी खाऊनच जातो, मग मला दिवसभर काही लागणार नाही, कारण हेवी होऊन जाते ते चिवड्यासोबत उसळ खाल्लं की. आणि वाटाण्याचा उसळ म्हटलं तर तो तसाही हेवीच होतो. आणि तुम्हाला आमचा बाप्पा कसा वाटला तर तुम्ही मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आणि तुमच्या घरी पण बाप्पा आहे का ते पण मला कमेंट करून सांगा. त्याचसोबत इथे आता तेच त्यांना नाश्ता वगैरे देते. सकाळची सगळीच कामं आवरून झाली आहे, जेवण वगैरे सगळं रेडी आहे, फक्त आरती वगैरे करायची बाकी होती, ती ती पण करून होऊन गेली. आणि आता थोडंसं निवांत बसायला मिळेल, कारण बाप्पा घरी आहे, आरती वगैरे करायची असते सकाळ संध्याकाळ, त्याच्यामुळे सगळं सकाळी घाईघाई घाईघाई करावं लागते. आणि ही साडी तुम्हाला कशी वाटते तर नक्की सांगा. म्हणजे घालायला खूप हलकी आणि खूप छान आहे अशी सिम्पलमध्ये. आणि मी पूर्ण दिवस साडीच घातली. आणि गणपती घरात आहे ना तर एवढं काय व्लॉग बनवणं होतच नाही आहे, जेवढं होतं तेवढंच तुमच्यासोबत छोटे छोटे क्लिप्स मी शूट क करत आहे, तेच तुमच्यासोबत शेअर करत आहे. आणि इथे आमचं काहीतरी बोलणं पण चालू होतं, त्यांना म्हटलं मी असं देऊ का तुम्हाला, तसं देऊ का तुम्हाला, ते इथे चालू होतं ना. फोन बघू शकता, कंटिन्यू फोन, थोडा उशीर झाला किंवा सकाळ झाली आणि ज्या दिवशी काय काम असलं की यांचे फोन काय सुटत नाही, ते पण चालूच असतात सोबत सोबत. तर इथे मग हे सगळं झालं, त्यांना नाश्ता दिला आणि मला कपडे लावायचे होते मशीनला, ते लावले. त्याच्यानंतर यांनी थोडंफार याला पण इथे दिलं, कारण त्याला नवीन वाटत होतं ते काहीतरी. मग इथे मम्मीला सांगत होता छान आहे म्हणून, तर ते तिथे यांचं चालू होतं. आणि पसारा बघू शकता, पसारा काय होतच नाही इकडे तिकडे. मग इथे त्याच्यानंतर ना कपडे वगैरे वॉश करून झाले होते, दुपारचा वेळ आहे, जेवण वगैरे सगळंच झालं होतं आमचं करून. ॲक्च्युली कपडे वाळवायचं लक्षातच नव्हतं, कारण पाऊस येत होता ना, तर मग नंतर वाढवतो नंतर वाढवतो असं करण्यामध्ये वेळ निघून गेला. मग इथे जेवण खाऊन झाले आणि मग त्याच्यानंतर इथे म्हटलं आता पटकन कपडे टाकून देते. जरी पाऊस येत आहे हलका हलका, पण हवा वगैरे चालते तर कसे बाहेर पटकन थोडेसे सोकून जातात कपडे त्याच्यामुळे. आणि मशीनमधले असतात तर तेवढा वेळ काय लागत नाही. तर इथे कपडे टाकून देते आणि मग त्याच्यानंतर ना मी काही शूट केलं नाही, कारण मग त्याच्यानंतर आपलेच छोटे मोठे संध्याकाळची तयारी हे ते चालू असते त्याच्यामुळे. तर असा होता आजचा छोटासा व्लॉग. तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा, आवडला तर एक लाईक नक्की करा आणि तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असणार तर सबस्क्राईब पण करा. तर चला भेटू अशाच एका छानशा व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय, टेक केअर.